मला एक तुम्हाला बोलायचं होतं.
बोला ना.
तुम्ही लय मला आवडता.
अच्छा, मला पण. I love you.
Status आज बी चांगलं आहे आणि उद्या बी चांगलं असणार आणि काल बी चांगलं होतं. काय झालं?
काय चांगलं असणार आहे?
मग
ज्याच्या संग गावातलं कुत्रं बसत नाही असल्या पोरासंग बसून तुमची मेव्हणी कॉफी पिती.
आता र.
अरे लय वाटलं झालं. अयो, अरे का हाणतो मलाच? हात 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 तू, पण तू दुःख व्यक्त करू.
तुझ्या तोंडाचा पहिला जाळ कर. अरे काही तर मैत बीत झालंय वय, एवढा गैवर घातलाय तू. आधीच आम्ही आमच्या मरणाला लागलोय मरायला आणि तू कशाला गैवर घातलाय वैर?
ए गणा, अरे एखादं मेलेलं बरं.
काय नाही काय नाही, जरा भावनिक झालाय, भावनिक झालाय.
हा, सकाळी माझ्याकडे आल्या आल्याच मला डाऊट आला. शाहरुख खान सारखा ड्रेस शिवा म्हणला मला.
आता र.
आता रे म्हणलं, हा शाहरुख खान सारखा ड्रेस. अरे का म्हणलं, आपला स्टेटस काय आहे, आपलं काय पर्सनॅलिटी काय आहे. तुला म्हणलं मोगॅम्बोचा ड्रेस चांगला दिसल. हा, तेव्हा तू ओळखलं. बरं ती जाऊ द्या, डोळ्यानं बघितलं राव काल.
कुठं?
मला एवढं फुटायला एवढं पैसे देता तुम्ही आणि काम करून घेताय 400 रुपयाचं माझ्याकडनं.
अरे ती पण तुला मी फुटाने देतोय, चकना म्हणून खातोय का? मी काय करतोय माहितीये का तुला? ती फुटाणा अख्ख्या शाळेत वाटतोय नेऊन प्रसाद म्हणून.
प्रसाद म्हणून
मग आणि तू खातोय ते दारू बरं चकना म्हणून.
ह्याला माझं काय चुकलं राव?
मग
हे तो दोष कोणाचा आहे?
कुणाचा?
संकट कोणाचा आहे?
हायला पण आमल्या का नटला एवढा?
नटलाय म्हणजे गळाला मासा लागलाय म्हणून नटलो एवढा.
गळ्याला मासा लागलाय आणि तू कवापासून मासा धरायला जायला लागला?
तर हा,
तुमचं डोकीच आवट आहेत, क्रॅक आहेत जरा, मेंदू पाताळ झाले तुमचं.
आमचं
आणि तुझा बरा गट आहे रे बेसनावनी.
अरे चॅटिंग करते पोरगी माझ्या संग एक.
ए आता पोरगी,
चॅटिंग तुझ्या बरं? कुठली पोरगी? आता तुला कसं सांगू, अरे ते आपल्या बाजनाची मेहुणी.
हा तिचं काय?
अरे मला का गाडी बसून घेऊन गेली.
वा,
माझ्या हातात हात दिला, मला नदीला घेऊन गेली, माझ्या गाव पाणी शिपाडलं आणि तेवढ्यावर थांबली नाही, मला डायरेक्ट I love you म्हणाली.
काय म्हणले?
I love you.
आला का गाना तुझी तर लाका एकदम विकेटच गेली.
विकेट म्हणजे अरे डायरेक्ट गारगंधच झालो.
Clean bowled.
क्लीन बोलतेच पडलो. अरे पण मी नसताना हे झालं कवा?